तर आज डायरेक्ट आपण नॉनव्हेजचा व्हिडिओ बनवलेला असा आणि खूप म्हणजे असे प्रकारची मच्छी म्हणजे बांगडो असा, बांगडो तर सगळीकडेच म्हणजे सगळेजण बनवतो, तर पापलेट हा, त्याच्यानंतर तर इल्ले असंच खाली फिराक जरा. सकाळी नाश्ता भरपूर स्ट्रॉंग झालो होतो, त्याच्यामुळे बघू आता घराकडे काय काय असत ता. आपण सगळे मच्छी तर आणले नव्हती भाऊजीनी मस्तपैकी चांगली चांगली. तर कोलंबीचा सार बनवूचा बनवत होती बहीण, कोलंबीचा सार बनवूचा. तर बघूया आता सार बनवलेला नाश्त्याला. आणि मी तर मच्छीची म्हणजे एक काटेरी मच्छी आहे, आपण त्याला काहीतरी खवळी बिवळी असं काहीतरी म्हणतो, कोकणात खवळी म्हणतात त्या का, म्हणजे पाचारी खवळी, जाड खवळी. आणि चांगलंच मासो हा, टेस्टी हा. त्याची चटणी मी बनवलं आहे. आणि बाकी मच्छी फ्राय केलेली असा, कोलंबीचा सार असा. तर आता आपण जाऊ घरी आणि बघूया. भारी वाटत ना नजारो, एक नंबर पाटी भारी वाटत ना फुला, मस्त वाटतं नाही काय. पुढे पण बघा मस्त वाटत फुलाही, म्हणजे एकदम प्रोफेशनल आणि छान. म्हणजे सुगंध पण ह्याचा सुगंध पण येत नाही आणि ही देवाक पण वापरत नाही, पण बघूक भारी वाटतात. आणि झाड ह्या काटेरी असतात. आपल्या कोकणातली झाडं जी आहेत काटेरी, ती सगळी कोणताही का काटेरी झाड घ्यावा खाण्यायोग्य असता. आता तुम्ही म्हणशाल खाण्यायोग्य काटेरी झाड म्हणजे आता कौंडा, कौंडा नाही, सॉरी कौंडा नाही, काजऱ्याचं झाड. काजऱ्याचं झाड तुम्ही म्हणशाल आता काटेरी असता, मग आता खाऊक योग्य कसं असतात. तर तुमका सांगायची गोष्ट म्हणजे एक हीच की काजऱ्याची जी बी असता ना बी, ती कोकणातली लोक सुकवून ठेवतात आणि आपण जा खावचा पान असता त्या पानात ती थोडी थोडी करून खाणारी पण लोक अजून जिवंत असत. म्हणजे आता ती जीव ती खातात म्हणून तुम्ही पण खाऊ नको असं नाही म्हणत आहे मी, काजऱ्याची बी म्हणून तुम्ही लगेच खावा म्हणून, पण अशी पण लोक असत जी
हा, कारण की
काजऱ्याची बी, काजऱ्याचा फळ असताना त्याची बी थोडी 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 करून पानासून पण खाणारी लोक असत जिवंत. म्हणजे अशी सगळी काटेरी फळं जी असतात ती खाण्यायोग्य असतात. तसाच ह्या झाडा दिसाक छान दिसता, पण त्या फुलाक सुगंध नसता किंवा त्या देवाकही वापरत नाही.
चला चला तर आता हिंबार पण लय लागता आणि जाऊया आपण डायरेक्ट आता जेवक. चला तर आता जेवक बसल्यावरतीच डायरेक्ट व्हिडिओ बनवूया. चला बघू चपाती बघू तुझी जुई उचलून दाखव आम्हाला, तर समजणार आम्हाला चिकटली की नाही. वा, अशी हातात घे, अशी हातात घे.
मंगळागौर कॉम्पिटिशन में पार्ट.
वा
ताबडतोब या सगळ्या गोष्टी घेऊन ये.
मंडळीनो, मासो असा काटेरी असा बांगडो हा पापलेट होत आणि इकडे प्रॉन्स हा.
होय, पहिले ते लाटायला घेते ना तोपर्यंत पाच चांगलं काम करशील.
प्रॉन्स बघू शकतास तुम्ही, मस्त मोठे मोठे.
तू इकडे लाटणं दे मला आणून पटकन.
हे बघा, आपण प्रॉन्सचा सार बनवणार असो. बांगडो फ्राय, पापलेट फ्राय, कांदा बास एवढा, एक मिरची टाक, मिरची मधून का कशी.
कांदा
आणि ह्याची आपल्या चटणी बनवूची आहे. आता रेसिपी चालू करतोय.
ए ए
चला तर मंडळी, दोन लसणीचे कांदे आणि एवढीशी जरासा आला घेतलेला ठेचून घेऊया आता. कोथिंबीर टाकूया थोडीशी, दोन मिरच्या घेऊया. ते चांगले आपण धुवून घेतलेले असत, हे धुतलेले मासे चांगले आहेत आणि हे पापलेटा धुतलेले आहेत, हे धुवचे म्हणजे ते एकदम धुवीत. हे धुवून घेतलेले आता फोडणी घालूया आपण. चला नवीन पद्धत हा चटणी बनवूची. चला तर बघूया पुढची रेसिपी. तो टोप गरम झाला, तेल टाकून घेऊया. आज रविवार सुट्टी, आज आंघोळ नाही. दोन बुदली अडीच बुदली तेल तेल टाकलेला असा, कढीपत्ता, आला लसूण मिरची असा.
चांगलं वाटेल, फ्रेश वाटते का रे मासा?
चांगला आहे, चांगला आहे.
पहिल्यांदाच आणलाय बाबा
नाही चांगला आहे, तिनं कापला नाही व्यवस्थित तो. तिनं तिनं ती सुरी मारली, वरून मारायची नसते सुरी, कापायची असते.
मी, पहिल्यांदाच आणलाय.
तिनं अशी वरून मारली ना सुरी तिच्यावर,
अख्खे आणलं पाहिजे.
त्यामुळे तो थोडा नरम झाला, बाकी ताजा आहे तो.
तिला काय?
टाक. तर आता कांदा टाकूया. टाक दे, मिरची पण टाकून दे. कांदा आणि मिरची टाकलेली आहे, संपले. तर कांदो मिरची टाकून झालेली असा. टाक तांबडो, टाक तांबडो, टाक टाक चांगला चांगला तांबडो टाकलो. आपल्याला कोकम आहे ना,
कुठे?
थांब, नंतर टाकूया. मीठ टाक, दोन चमचे मीठ टाक. टाक, अजून एक चमचा टाक, टाक तेवढा. हां बरं, हळद टाक, टाक एक चमचा टाक, अजून जरासा. बस, हळद थोडी जास्तच ठेवायची, हळद थोडी भाजून घ्यायची. टाक मसाला टाक, टाक अजून एक चमचा, टाक अजून एक चमचा. मिरची आहे तिखट असणार ना, बस. मसाला भाजून घेऊया. पाणी घे, ग्लास भरून पाणी घे. आपलं असं मसाला वगैरे सगळं भाजून झालेलो असा. चटणीतले मासे नुसते असं ते वत पाणी वत. बस बस बस. आण आता कोकम आणतो. हा बघू शकताच तुम्ही, मस्तपैकी आपली कढी अशी झालेली असा पाणी वतून. मासो याच्यात आपण भाजून पण घेऊ शकतो, म्हणजे त्या मसाल्यामध्ये मासो टाकून भाजून घेऊ शकतो, पण तो नरम होणार. त्यामुळे आपण काय करायचं, आधी या पाणी पाणी वतून शिजवून घ्यायचे चांगला टोमॅटो वगैरे. मासे टाकताना दाखवतो. सोला, कोकणात जे वापरलं सोला. चला तर कढ इलेलो असा मासे टाकून घेऊया. चला तर आता रेडी होऊ देत. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया.
तर आता आगूल आणि मीठ लावून झालेलं आहे. तर त्याला मसाला मीठ लावून घेऊया. हे भाजायचे मासे आहेत. चटणीतले मासे आपले रेडी होत आहेत. इकडं चपात्या रेडी आहेत. इकडे साराचे वाटण काढलेलं आहे, लावायचं आहे. चला आता मसाला मीठ लावून मीठ लावलं आहे, आता मसाला हळद लावून घेऊया. हळद, गावठी मसाला आपला. चला मॅग्नेट करून ठेवूया. भाजताना बघू, भाजताना दाखवायला तर दाखवेल, नाही तर डायरेक्ट जेवताना दाखवतो. मीठ मसाला लावून झालेला आहे. तर आता आपण कोलंबी साफ करून घेऊया. थोडीच आहे, जास्त नाही.
हा, तुम्ही तुम्ही खेळायला टाकली वाटतं.
बरोबर ताटं बिटं द्यावा.
अच्छा, म्हणजे तू आणि शोभाचा साथ असेल का?
मोठा होता तो दिला त्यांना.
पण शोभाचं तुझ्यावर प्रेम आहे असं मला वाटत नाही.
काय काय बोललीस काय बोललीस? बघितलं बघितलं हिची जीभ कशी चुरू चुरू चालते, वयापेक्षा जास्त बोलते ती. ए माऊ, जास्त बोलायचं नाही, कळलं ना?
भातावरती कळलं.
माझं मोन्यावर किती प्रेम आहे किंवा मोन्याचं माझ्यावर किती प्रेम आहे याचे दाखले ना तुला द्यायची गरज नाही, कळलं?
शोभा, शोभा, लहान आहे, जाऊ दे.
काय लहान आहे? बोलते मग कशी? हा?
पण शो-